नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्य शासनाच्या 21 कोटी निधीतून उभारण्यात आलेल्या कल्याण पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावरील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासह आंबेडकरी अनुयायांसह अनेक मान्यवरांनी अभिवादन करून आंबेडकरांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.
या समयी केवळ पुतळ्याचे अनावरण होऊन 9 महिन्याचा कालावधी उलटून गेला आहे, तरीही स्मारकाचे काम पूर्ण का होत नाही याबाबत स्मारक समितीचे अध्यक्ष अण्णा रोकडे यांनी समाज बांधवांना आश्वासित केले की स्मारकाचे काम प्रगतीपथावर असून येत्या जानेवारीमध्ये स्मारक पूर्णपणे तयार होईल आणि संपूर्ण स्मारक जनतेसाठी खुले करण्यात येईल. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 5 डिसेंबर रोजी रात्री 9 ते 12 या दरम्यान स्मारक प्रांगणात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमांतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित जयंती या चित्रपटाचे निर्माते वैभव छाया यांचे प्रबोधनात्मक व्याख्यान झाले. त्यानंतर वैशाली भालेराव यांनी माता रमाबाई बोलते हे एक पात्री नाट्य सादर केले. तर सिने अभिनेते यांनी पोस्टमनच्या भूमिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंबेडकरी समाजातील सद्यस्थितीवर आधारित मनोगत व्यक्त करणारे पत्र वाचन करून उपस्थित समाज बांधवांच्या विचारांना चालना दिली. रात्री 11:45 ते 12च्या दरम्यान महामानवाला विनम्र अभिवादन करण्यापूर्वी महिला उपासिकांनी त्रिशरण पंचशिलेचे पठण केले. त्यानंतर हजारो समाज बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन केले. या समयी नवनिर्वाचित आमदार सुलभाबाई गायकवाड दुसऱ्या क्रमांकाचे मते घेऊन विधानसभा अपक्ष म्हणून निवडणूक लढलेल्या उमेदवार तसेच मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश दशरथ गायकवाड तसेच स्मारक समितीचे अण्णा रोकडे, देवचंद अबादे, मिलिंद बेळमकर, अशोक भोसले, सुबोध भारत, सुमेध हुमने, अमित सोनवणे, शेखर केदारे, केतन रोकडे यांचेसह विविध संस्था संघटनेच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी महामानवाला अभिवादन केले.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजकांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर मॉर्निंग वॉक कट्टा या संस्थेच्या वतीने संचालक अशोक पंडागळे यांच्या संकल्पनेतून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या आंबेडकर अनुयायांना विनामूल्य पुष्प तसेच मेणबत्तीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास कल्याण परिमंडळ 3 चे DCP तसेच ACP कल्याण घेटे, कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी उपस्थिती दर्शवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. सुमारे 4 तास चाललेल्या अभिवादन कार्यक्रमात हजारो आंबेडकरी अनुयायी, उपासक, उपासिका उपस्थित होत्या.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज आम्ही इथे अभिवंदन करायला आलो आहे आणि त्यांच्या याच्याने मी आज संविधानाच्या याच्याने मी आज आमदार बनलेली आहे आणि त्यानुसार मी त्यांचं कार्य पुढे ठेवून त्यांना विनम्र अभिवंदन करतो.
माझं नाव अण्णासाहेब रोकडे, स्मारक समितीचा एक मेन असलो तरी सहकार्य देणारा. 14 एप्रिलच्या पहिले म्हणण्यापेक्षा जानेवारीमध्येच स्मारक समितीच्या मध्ये स्मारकाचं उद्घाटन होणार असं मी जाहीर करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.